श्रोतेहो नमस्कार. बावनकशी सोनं म्हणावं असं दर्जेदार संगीत नाटक बावनखणी, त्याचा पूर्वार्ध आपण पाहिला. आता सर्वांनाच उत्तरार्ध पाहण्याची उत्सुकता असणार, म्हणूनच आजचा हा भाग पाहूया.
इथेच त्यांनी त्यांच्या लाडक्या बावनखणीचा कलावसंत फुलवावा.
श्रीमंत
खंडोशंकर, आपल्या सर्व कलावतींबरोबर नाद ब्रह्माची सुरेल तरंगिणी आपण इथे सादर करावी.
श्रीमंत, आपल्या ह्या अकल्पित शिक्षण आपण माझ्याबरोबर या समस्त बावनखणीचा सन्मान केला आहे.
तितक्या योग्यतेची आहेच ही आमच्या पुण्यपत्तनाची बावनखणी. अहो, माझं हे राजवैभव आज आहे, उद्या कदाचित असणारही नाही. हे वाडे, हे महाल, ही बावनखणीची वास्तू देखील नामशेष होईल, पण तिची लावणी, ठुमरी, गझल, होरी ही सुरेल परंपरा पिढ्यानपिढ्या अखंड चालत राहील. खंडोशंकर सुरू करा धुंदसुरांची मैफिल.
जी. श्रीमंत, आमच्या या कलाकारांच्या रंगभऱ्या मैफिलीला आपण आशीर्वाद द्यावा.
अलबत केवळ आशीर्वादच नव्हे तर आम्हीही त्यात सहभागी होऊ. काल बेल बागेतल्या कीर्तनात ऐकलेली ही सुरेल गवळण या मैफिलीत शरीक व्हायला कशी अधीर झाली ते पहा. ऐक यशोदे नटखट हरितो, दही दूध लोणी अमुचे हरितो. ऐक यशोदे नटखट हरितो, ऐक यशोदे नटखट हरितो, दही दूध लोणी अमुचे हरितो, दही दूध लोणी अमुचे हरितो, अमुच्या पाठीवरी मारितो, अमुच्या पाठीवरी मारितो, एकूणी चेंडूला आवडी खुशाल चेंडूला, आवडी खुशाल चेंडूला, आवडी खुशाल चेंडूला, खुशाल चेंडूला, खुशाल चेंडूला.
वा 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 श्रीमंत,
वा वा वा.
हो श्रीमंत.
दही दूध लोणी अमुचे हरितो, ऐक यशोदे नटखट हरितो, ऐक यशोदे नटखट हरितो. ऐक यशोदे नटखट हरितो, ऐक यशोदे नटखट हरी तो ऐक यशोदे नटखट हरी तो, नटखट हरी तो, नटखट हरी तो. मृदुल कराने तो पटता थापटता, मृदुल कराने तो पटता थापटता, चंचल कंकण ऋणझुणता किणकिणता, चंचल कंकण ऋणझुणता किणकिणता, हा कामातुर उसळे वरवर, हा कामातुर उसळे वरवर, हा कामातुर उसळे वरवर, बिलगत अंगाना, बिलगत अंगाना, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला. कधी कधी याला मिळते अवचटते, कधी कधी याला मिळते अवचटते, चुंबन माझे चुटपुटते छटपटते, चुंबन माझे चुटपुटते छटपटते, सावट मेला छैल छबेला, सावट मेला छैल छबेला, सावट मेला छैल छबेला, तरीही आवडला, तरीही आवडला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला, कंदुकवंती मी नवयुवती झेलिन हो चेंडूला, कंदुकवंती मी नवयुवती झेलिन हो चेंडूला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला, खेळविन खुशाल चेंडूला, हो खेळविन खुशाल चेंडूला.
प्रेम रंगामध्ये, प्रेम रंगामध्ये रंगली होलिका, प्रेम रंगामध्ये रंगली होलिका, प्रेम रंगामध्ये रंगली होलिका. वंद्य जगदीश तो वंद्य जगदंबिका, या जगन्मंदिरी रंगतीत खेळती, वंद्य जगदीश तो वंद्य जगदंबिका, वंद्य जगदीश तो वंद्य जगदंबिका. एक निमिषांतरी
गगन
एक निमिषांतरी
गगन रंगातली,
विविध उधळली शतफुले, उधळली शतफुले, सातही रंग ते इंद्रधनु लाविले, सातही रंग ते इंद्रधनु लाविले.
विविध रंगातली, रजत रंगामध्ये
उजळली चंद्रिका, उजळली चंद्रिका, उजळली चंद्रिका, उजळली चंद्रिका.
रजत रंगामध्ये, रंगभूमिका प्रणयरसाची, रंगभूमिका प्रणयरसाची, रंगभूमिका प्रणयरसाची.
सरस मनोहारिणी आजही सजली बावनखणी, आजही सजली बावनखणी, आजही
सजली बावनखणी.
होनाजीची सगन भाऊची प्रभाकराची, होनाजीची सगन भाऊची प्रभाकराची, होनाजीची सगन भाऊची प्रभाकराची.
म्हणते बावनखणी म्हणती बावनखणी, म्हणती बावनखणी, मज म्हणती बावनखणी.
रूपवंत देखणी.
हेमंत किरकिरे पहिल्या अंकात जॉन्सन एकदम पाश्चिमात्य गाणं आणि दुसऱ्या अंकात महंत महाबळेश्वर. आणखीन एक विशेष असा की आमचा डिप्लोमा वर्गाला पहिल्या वर्षी त्यांनी स्वतः दुसऱ्या वर्षी डिप्लोमा केला आणि तिसऱ्या वर्षापासून बोरिवली केंद्राला तो तबला साथीसाठी येत होता. तर आमच्या एक तबलजी प्रत्यक्ष रंगमंचावर अभिनेता झालेला आहे. मोरशास्त्री आणि श्रीधर पंत ज्यांनी केलं, अभिजित कासकेडीकर ठाणा केंद्रावर त्यांनी डिप्लोमा पूर्ण केला. मला आता मी घाबरले नाव सांगायला इतका वेळ जे तटस्थ असे उभे आहेत, ज्यांना तुम्ही इथे किती नृत्य होऊ दे काही होऊ दे फरक पडत नाही, ते सिक्युरिटी गार्ड सारखे बाजीराव पेशव्यांचे सिक्युरिटी गार्ड भालदार सुमंत शिरसेकर. या इथे आमच्या या बावनखडीतल्या कलावंतिणी सुरेखा आडारकर, दीपाली राजे पुणे केंद्र आत्ताच्या प्रयोगाला तिला सामावून घेतलं आहे. साळूचं काम केलेली प्राची जोशी आणि जिनं पहिल्या प्रयोगापासनं इथे बसून काम केलं पण पायामुळे पाय उठबस करणं शक्य नाही, तेव्हा आतल्या माईकवरनं ती गायली आहे दया सरदेसाई सहगान केलं. या सगळ्यांना सुंदर साथ केली ऑर्गनची केदार भागवत, तबल्यावर सुहास शिताय, ढोलकीवर अनिल गावडे. आणि ह्या सगळ्यांची जी काही तुम्हाला कौतुक वाटलं असेल, जे मी सुरुवातीला सांगितलं होतं, FY ला असलेली ही विधी मोरे आणि SY ला असलेली आमची नायिका चंद्रा मैत्रेयी नायक. तरुण पिढीपर्यंत संगीत नाटक पोहोचावं या एका ईर्षेने आम्ही काम करतो आहोत. ते या एका टीममध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल की इतकी तरुण कलाकार मंडळी पण आहेत आणि एक आहेत त्यापैकी संगीत मार्गदर्शन ज्यांनी केलं ते ज्ञानेश पेंढारकर. पण संगीत मार्गदर्शनाबरोबरही आज कुठली बाजू सांभाळतायत बघा. लेव्हल्सवर लाइटिंगनी आणि पाठीमागे फक्त बावनखणीचं फ्लेक्स वरती करून घेऊन अशा तऱ्हेने करूया अशी नेपथ्य संकल्पना आणि दिग्दर्शन ज्यांनी केलं ते श्रीकांत दादरकर.